हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी नम्रता तुमचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळी मी अशी रांगोळी काढली होती. आमच्या पहिले जर लोक ह्या रूममध्ये राहायचे आणि त्यांनी पहिले स्टिकर लावले होते, त्याच्यामुळे ते उंबऱ्यावरती आणि एक तर ते फरशीचा कलर पण तसा आहे पायरीच्या, आणि तिथं स्टिकर लावल्यामुळे ना थोडंसं ते असे चिकट डाग आहेत अजून. तर आज सकाळीच लवकर पार्सल आलं होतं आणि असं कधीच झालेलं नाही की पार्सल आलं आणि मी एक दिवस किंवा 2 दिवस मी ठेवलं ओपन न करता. तर पहिलं पार्सल आलं ना की आमची गडबड असते, तर मी तरी गडबड करते किंवा श्री तरी गडबड करतो. आणि पार्सल आम्ही नुसते आम्ही एक्सायटेड असतो की पार्सल काय आलं आहे, कसं आलं आहे हे बघायला. तर आज आणले होते हे पार्सल आलं होतं ना, तर ते मिशोवरून मी हे मागवलं होतं. म्हणजे स्टिकर असतात नाही का, हँगिंग स्टिकर, म्हणजे काहीतरी आपण अडकवू शकतो. ते स्टिक करायचं असते वॉलला आणि आपण त्याला काहीतरी अडकवू शकतो. तर असं हे 50चं पॅकेट होतं, जे मला 137ला मिळालं होतं. आणि मी बघितलं मोजून तर खरंच 50 होते. मला वाटलं होतं कदाचित एखाद दुसरा कमी पण होईल, पण नाही, 50 होते. तर आमच्या श्रीचं आणि माझं इथं बोलणं चाललं होतं. श्रीचं म्हणणं होतं की हे काही तू भिंतींना वगैरे लावायचं नाही. तर मी त्याला म्हटलं होतं की आपण हे सलॉनमध्ये किंवा दिवाळीला घरात हे अडकवायला काहीतरी लटकन वगैरे जेव्हा लावतो आपण तेव्हा ते अडकवायला मिळावं म्हणून मी आणलं आहे. तर त्याचं म्हणणं होतं की आपलं घर पण स्वतःचं नाही आहे आणि आपलं दुकान पण स्वतःचं नाही आहे, त्यामुळे तू काहीच करायचं नाही, कारण ते दुसऱ्यांना राहून जाईल. आपण जेव्हा घर घेऊ तेव्हाच आपण चिकटवायचं. तर मी परवा दिवशी जेव्हा डीमार्टला गेलेली ना, तर मला तेव्हा रांगोळीला एक डब्बा पाहिजे होता, म्हणून मग मी हा डब्बा आणलेला. खरं तर हा रांगोळीसाठी आणलेला, पण नवीन डब्बा रांगोळीला कसा ठेवायचा म्हणून मग मी घरातला डब्बा रांगोळीला ठेवला आणि हा डब्बा मी घरी घेतला गरम मसाल्यांना वापरायला. त्यानंतर मग मी हे प्लास्टिकचे डब्बे घेतले होते आणि हे सुद्धा एअरटाईट डब्बे घेतले होते, जे छान होते. काजू बदाम ठेवायसाठी घेतले होते. तर बदाम आमच्याकडे जुने एवढे होते, ते पहिले संपवायसाठी मग आम्ही नवीन काय त्याच्यामध्ये ओतले नाहीत. आणि रांगोळी काढायसाठी मी ह्या बॉटल खूप दिवस शोधत होती आणि ह्या बॉटल मला फक्त 69 रुपीजला भेटल्या होत्या डीमार्टला. आणि मी मिशोला बघितलेल्या अशा 111 वगैरे असे काहीतरी त्यांची किंमत होती आणि यांची डीमार्टमध्ये रिअल प्राईज होती काहीतरी 115 आणि ज्या मला भेटलेल्या 69ला. त्यानंतर मग मी असे हे डबे भरून ठेवले आणि हे डबे भरण्यासाठी मी एवढा पसारा काढलेला, म्हणजे सगळे डबे मी खाली काढलेले. असं कित्येकदा झालं आहे की आम्ही नवीन नवीन डबे आणतो, पण आमच्याकडे परत रिकामी असे डबे काही होत नाही. जेवढं आणू तेवढं सगळे परत भरून जातात. आणि एवढ्या सगळ्या ह्या पिशव्या म्हणजे मी कडधान्य वगैरे ना एकाच डब्यामध्ये भरून ठेवायची, कारण डबे एवढे पुरायचे नाही. त्याच्यामुळे मग मी एकाच मोठ्या डब्यामध्ये सगळ्या कडधान्यांच्या पिशव्या ठेवायची. त्याच्यामुळे खूप हे असं सगळं साहित्य मिस झालं होतं. आणि हा माझा पहिला गरम मसाल्याचा डब्बा होता, जो मला खूप आवडतो. ह्याची क्वालिटी पण चांगली आहे. पण आता नवीन डब्बा कसा रांगोळीला ठेवायचा म्हणून मग मी हा जुना डबा ठेवलेला. कदाचित हा डबा मी परत घेईन पण, कारण मला हा खूप आवडतो.
तर हे माझं सगळं रांगोळीचं साहित्य, कारण जेव्हा फरशी पुसतो तेव्हा ओली होते, त्यामुळे ते ओलं झालेलं पुसून काढायला किंवा रांगोळी भरून काढायला आणि एवढ्या सगळ्या ह्या रांगोळ्या आहेत ज्या फुटतात त्याच्या पिशव्या, त्याच्यामुळे काही काही रांगोळ्यांच्या पिशव्यांना ह्या डबल पिशव्या घातलेल्या होत्या. तर एवढ्या सगळ्या ह्या रांगोळ्या होत्या माझ्याकडे, भरपूर कलरच्या रांगोळ्या आहेत. मला रांगोळी काढायला खूप आवडते खरं तर, पण एवढी मला छान जमत नाही, पण मी ट्राय करत असते. कसं जसं जमेल तसं थोडंफार का होईना साच्याने काढते किंवा कधीतरी हाताने काढते, पण मी काढत असते. तर मग मी ह्या रांगोळ्यांमधल्या थोड्या थोड्या रांगोळ्या ह्या डब्यामध्ये काढल्या आणि असा छानसा असा डब्बा तयार करून ठेवला होता. व्हाईटवाली रांगोळी पण काढली, कारण व्हाईटवाली रांगोळी पहिली पण आमची थोडीशी जरा ओलसर झाली होती. आता मला जेव्हा पटकन रांगोळी काढायला जायचं असेल तेव्हा मी हा डब्बा पटकन उचलून नेऊ शकते, कारण मला पहिल्यांदा ती बकेट घेऊन सारखं फिरावं लागायचं. तर हा छान असा डब्बा मी पॅक केला होता आणि उरलेलं तरी पण एवढा अर्धी बकेट उरलेली होती जे रांगोळी पहिल्या आहेत. आणि रात्रीचे आता मला खूप 3 वाजले होते आवरेपर्यंत, कारण मला दिवसभर काही वेळ मिळत नाही. त्यामुळे जेवणं, भांडी वगैरे किचन आवरून झाल्यानंतर मी सगळी रात्री कामं करते. मग आता जर मी काही ही भांडी लावली असती तर मला उद्या घरमालकाने हाकलवलं असतं, कारण एखादा डबा जर चुकून पडला असता तर. त्यामुळे असाच पसारा ठेवून मग मी झोपी गेली.